मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमविरह भाग सत्तर. आता पुढे. मोक्षदा, अगं आमच्यापासून तरी नको लपवू, आमच्याशी बोलूच शकते तू. काहीच न बोलण्याने प्रश्न सुटत नाही, उलट ते वाढतील. एकदा अनिरुद्ध भाऊजींना तुझा प्रॉब्लेम सांगून बघ, कदाचित काही मार्ग निघेल. जशी त्यांनी सगळी पूर्वकल्पना दिली तशी तूही दे. ते ठरवतील ना मग काय कराय, काय निर्णय घ्यायचा. सगळं ऐकूनही ते तुझ्या सोबत उभे राहिले तर मग प्रश्नच नाही. तुम्ही दोघं सोबत पुढची परिस्थिती हँडल करू शकता. तुझ्या डोळ्यात त्यांच्याविषयी फिलिंग साफ दिसते मोक्षदा, तरी तू का नकारतीये सगळं? गेला महिनाभर ते तुला भेटले नाही की समोर पण आले नाहीत. त्यांनी दिलेला शब्द पाळलाय, आता तुझी वेळ आहे. परवा महाबळेश्वरला गेल्यावर त्यांना खरी परिस्थिती काय ते सांगून टाक. खूप आशा लावून बसलेत ते. प्लीज मोक्षदा, खुशी तिला विनंती करत. मला कळत नाहीये ग मी काय करू. एकीकडे आईचं वचन तर दुसरीकडे अनिरुद्धचं प्रेम. कशाची निवड करायची सुचत नाहीये. इतकं वाईट बोलले त्यांना, जाणून बुजून मन दुखवलं, रागाचा मुखवटा चढवला, किती त्रास दिला, पण त्यांनी एकदाही उलटून उत्तर दिलं नाही की जाब नाही विचारलं. उलट नेहमीच काळजी करत राहिले, समजून घेत राहिले. दडपण येते ग माझं, नकळत मन गुंतत चाललंय त्यांच्यात. आणि आता सगळं ऐकून त्यांनी नकार दिला तर? मोक्षदा रडून मन मोकळं करत. नकार द्यायचा असता तर ते इतके दिवस थांबलेच नसते. त्यांना काय गरज होती तुझ्या सगळा राग, काळजी करायची? इतकं बोलून पण ते तुझ्यासोबत आहेत अजून, म्हणजे समजून जा ना तू. कर्तव्य म्हणून फक्त आयुष्य ढकलत जायचं की प्रेमाची निवड करून आनंदात घालवायचं? पण चला, शेवटी हिने कबूल तर केलं. ही पण गुंतली आहे ना त्यांच्यात. नाही तर नेहमी विचारलं की वचकन अंगार यायची आणि विषय टाळायची. इतके दिवस आम्हाला कुणाला त्यांच्याविषयी काही बोलू पण देत नव्हती. आत्ता कळलं, हिची लाईन सेफ ठेवायची होती. सायली वातावरण थोडं हलकं करत. सायली ढेमसे, तू तर ना चान्सच बघत असते ना मला बोलायला. एवढं वाटतं तर शोध ना कुणी तुझ्यासाठी. अशीही अर्धा दिवस लग्नाच्या स्वप्नातच रमलेली असते ही. कुणाच्या नशिबी जाणार आहे काय माहीत. मोक्षदा चिडत तिला मारत.
बराच वेळ सगळ्यांची अशीच मज्जा मस्ती चालू होती. सगळ्यांची मन मोकळी झाली तशा सगळ्या परवाचं प्लॅनिंग करीत बसल्या होत्या. त्यातही सायली आणि वर्षांनी अचानक नकार देत बॉम्ब फोडला होता. मग काय, सगळ्यांची बडबड ऐकत दोघी मान खाली घालून बसल्या होत्या. वीणाताईंनी दुपारी केलेल्या गरम गरम साबुदाणा खिचडी आणि दही वड्यावर सगळ्यांनी ताव मारत आजचा आजच्यापुरती निरोप घेतला होता. दुपारी साहेब सुखरूप पोहोचून आपल्या कामात लागल्याचा मेसेज मिळाला तसा जीव शांत झाला होता. संध्याकाळ पण प्रभासच्या भेटीनं आणि मीराला लागणाऱ्या वस्तूंची शॉपिंग करण्यात गेली होती. घरात एक प्रकारचं दडपण आहे हे तर जाणवत होतं तिला, पण कुणीच काही कळू देत नव्हतं. आपणच जास्ती विचार करत असंही वाटून गेलं म्हणून जास्त विचार न करता आजचा दिवस आनंदात तर घालवला होता. आई, मी जरा आज ऑफिसमध्ये जाऊन येते. माझे काही कागदपत्र राहिलेत आणि काही फाईल्स आहेत त्या कलेक्ट करायच्या आहेत. कालसारखाच आजचा दिवस पण आरामात सुरू झाला होता. सगळे नेहमीप्रमाणे आपापल्या कामात लागले तशी नाश्ता करत खुशी आईला सांगत, हो ये जाऊन, मला पण थोडं काम आहे. मी पण माळीच्या घरी निघाले आहे. मला उशीर झाला यायला, जर जेवण बनवून ठेवले आहे, आलीस की गरम करून घे तेवढं. आणि हो, जाताना एवढा डब्बा देते का बाबांना? आज पण त्यांचा ओव्हरटाईम आहे. कोणत्या नादात असतात काय माहीत, विसरले आज पण डबा. वीणाताई किचनमधून बडबडत. हो देते की, त्यात काय, माझ्या रस्त्यातच पडतो कारखाना, दे पॅक करून. आणि काही टेन्शन आहे का ग बाबांना? काल पण ओव्हरटाईम होता, आज पण. किती उशीर आले घरी, काही बोलता पण नाही आलं त्यांच्याशी. एरवी कधी असं ते करत नाहीत. आमची दोघांची जेवणानंतरची शतपावली ठरलेली असते, पण यावेळी कसं काय विसरले ते. मी आले बोलायला तर झोपले पण होते. खुशी जनरल चौकशी करत. टेन्शन काही नाही ग, नेहमीचंच. काल ओव्हरटाईम करून आले तर थकले होते म्हणून झोपले लवकर, बाकी काही नाही. तू जा, उशीर होईल नाहीतर. हा घे डबा. वीणाताई विषय बदलत. वीणाताईंनी जरी विषय बदलला असला तरी तिला काही फारसं तो पटला नव्हता. आपल्याच विचारात ती बाहेर आली आणि स्कूटीला डबा अडकवून निघाली. कालपासून नजरेत खटकत असलेल्या गोष्टीचा विचार करत आपलेच तर्क लावत विचार गाडी विचारात गाडी चालवत होती. अर्धा एक तासात गाडी कारखान्याच्या गेटवर थांबली तसं वॉचमनने कडक सॅल्यूट ठोकत त्यांच्या मालकिणीला मालकीन बाईचं स्वागत केलं. काका, मी तीच खुशी आहे जिला अजून पण तुमच्याकडून एक नाही दोन चॉकलेट पाहिजे असायचे. हे सॅल्यूट वगैरे ठेवा बाजूला, द्या लवकर चॉकलेट. मालकीण झाले म्हणून ते सोडणार नाही मी. आज पाटील यांच्या खुशी आली आहे. आज पाटील यांची खुशी आली आहे इथे, तुमची मालकीण नाही. हे बघा डबा. नेहमीसारखे तुमचे हिशोबवाले साहेब विसरून आले घरी. सांगा फोन करून गेटवर यायला. खुशी नेहमीसारखी वॉचमन काकांशी गप्पा करत. हिशोबवाले साहेब खाली आहेत गोडाऊनमध्ये. कुणी भेटायला आलं होतं त्यांना. तुम्ही जाऊन देऊन या की डबा. वॉचमनने माहिती दिली तशी खुशी एंट्री करून डबा घेऊन निघाली. आपल्याच नादात सगळीकडे पाहत हसून लोकांना नमस्कार करत खुशी गोडाऊनकडे निघाली. बाबा या माणसासोबत काय करतायत इथे? गोडाऊनच्या दिशेने येणारी पावलं समोर दिसणाऱ्या विलासराव आणि प्रधानांना पाहून जागीच थबकली. तशी थोड्या आश्चर्याने आणि गोंधळून ती दोघांना पाहत. डोळ्यांवर विश्वास बसत नसला तरी समोर प्रधान उभे होते. एका क्षणासाठी पुन्हा एकदा लग्नाचा सगळा प्रसंग डोळ्यासमोर तरळून गेला आणि डोळ्यात राग जमा झाला. इतकं सगळं होऊन पण अजून त्यांचं तिच्या बाबांशी बोलताना दिसत होते. पण बाबा सगळं का ऐकून घेतायत हे काही समजत नव्हतं. समोरचं डोळ्यांना घडणारं चित्र दिसत तर होतं पण कानी मात्र काहीच पडत नव्हतं. दोघांचे चेहरे पाहता एक लाचार तर दुसरा घमेंडी दिसत होता. बराच वेळ दोघांना पाहत खुशी अंदाज बांधत होती. सगळ्यात शेवटी धक्का बसला ते विलासरावांनी खिशातून पैशाचा एक छोटा बंडल काढून त्याच्या हातावर ठेवला याचा. पैसे? बाबा यांना का पैसे देतायत? काहीतरी प्रॉब्लेम नक्कीच आहे. हे प्रधान प्रकरण आता शोधायलाच हवं. मीरा, कुठं आहे तू? मी गेटवर आलीये, बाहेर ये लवकर. खुशी मीराच्या कॉलेज गेटवरून तिला फोन लावून बाहेर बोलवत. दिदू काय आहे? अगं मी लेक्चरमध्ये आहे, आत्ता कुठे येऊ? मीरा खुशीचा दोन तीन वेळा व्हायब्रेट झालेला फोन शेवटी उचलून हळू आवाजात सांगत. किती वेळ आहे अजून लेक्चर? मी कॅन्टीनमध्ये वाट बघतीये. झालं की लगेच ये, माझं अर्जंट काम आहे तुझ्याकडे. खुशी तिचं काही न ऐकता फोन कट करून आत निघाली. मगाचं प्रधान प्रकरण डोळ्यांना खुपत होतं पण डोक्यात काही शिरलं नव्हतं. कालपासून सगळ्यांची तिच्यापासून सुरू असणारी लपवाछपवी आता थोडी थोडी लक्षात येत होती. तिथेच बाबांना जाऊन जॉब विचारावंसं वाटलं होतं आणि त्या प्रधानांना तर जणू धारेवर धरावं असंच वाटलं. लग्नाच्या दिवशीची राहिलेली कसर आणि आजचा त्यांचा गुरमीत असणारा चेहरा पाहून सगळी कसर आज भरून काढावी अशी खूप इच्छा झाली. पण उगाच अर्धवट माहितीवर आरोप नको करायला. खरं तर त्यांचा इतका विचार करावा एवढी त्यांची लायकी नव्हतीच त्यांची. पण आता तिला फक्त स्वतःचा विचार करून चालणार नव्हतं. ज्या कारखान्यात खाण ज्या कारखान्यात त्यांना खरं खोटं सुनावणार होती तिथे उगीच तमाशा करून दादांच्या नावाला धक्का नको लागायला. आधी प्रकरणाच्या मुळाशी जाण्याचा आधी प्रकरणाच्या मुळाशी जाण्याचा निर्णय घेत तिने आल्यापावली माघार घेतली आणि वॉचमन काकांकडे डबा देऊन माघार घेत. मीराचं कॉलेज गाठत होतं. मीराचं कॉलेज गाठलं होतं. सध्या माहिती देणार तो एकच धागा समोर दिसत होता. काय झालं दिदू? इतक्या घाईत का बोलवलं इथे? अर्ध्या तासाने लेक्चर संपलं तशी मीरा पळत कॅन्टीनमध्ये येत. बस सांगते. खुशी थोडं नाराजीत तिला पाहून म्हणाली तसं मीरा थोडं गोंधळून तिला पाहत समोर खुर्चीत बसली. तू कधीपासून माझ्याशी लपवाछपवी करायला लागलीये? खुशी तिच्यावर नजर रोखत शांतपणे विचारत. मी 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 काय लपवलं दिदू? काहीच तर नाही. मीरा थोडं संशयाने तिला पाहत. नक्की काही लपवलं नाहीये? अशी कोणतीच गोष्ट नाहीये जी तू मला सांगायची राहिलीये? खुशी पुन्हा शांतपणे विचारत. नाही, मी मी सगळं तर सांगते तुला. तू असं का विचारतीये आणि असं का पाहते मला? मीरा तिची प्रश्नार्थक नजर पाहून. तुझी चैन कुठे गळ्यातली? खुशी पुन्हा पुढचा प्रश्न विचारत. अगं ती ते मी घरी घरी आहे ना, विसरले आज घालायला. सकाळी गडबड होती ना म्हणून राहिली असेल. मीरा नजर चोरत. मीरा, जास्त नाटक न करता सगळं खरं खरं पटकन सांगायचं मला. तुला माझ्याशी खोटं बोलता येत नाही तरी का प्रयत्न करते? दागिने आणि प्रधान प्रकरण काय आहे? मी आत्ताच त्या प्रधानांना बाबांच्या कारखान्यात पाहिलं. बाबा त्यांना पैसे देत होते. कालपासून पाहते मी, तुम्ही तिघे माझ्यापासून काय लपवताय? एवढा वेळ शांत बसलेली खुशी चिडून थोड्या मोठ्या आवाजात तिला विचारत. अगं मी सांगणार होते सगळं. मी आईला म्हणाले पण दिदूला सांगूया, पण तिने नकार दिला आणि खूप ओरडली मला यावरून. तुला काही सांगायचं नाही असं बजावलं. दोन तीन दिवसांकरता आलीये तर तिला उगीच त्रास नको अशी म्हणाली. थोडी रडलेली होऊन सांगत होती तशी खुशी हाताची घडी घालून तिला पाहत. तिची ती पुन्हा रोखलेली नजर समजून मीरा पुढे बोलायला लागली. गेल्या आठवड्यात ते चीटर प्रधान लोक आले होते घरी बाबांना भेटायला.
लग्नात झालेला अर्धा खर्च मागत होते बाबांकडे. तुम्ही सगळं मुद्दाम घडवून आणलं. तुमचा सगळा प्लॅन होता मुलीला मोठ्या घरात देण्यासाठी, म्हणून लग्न मोडलं तुम्हीच. लग्न तर झालंच नाही, वर चार लोकात आमची बदनामी झाली. निदान आमच्या लग्नात झालेला सगळा खर्च द्या, असे धमकावत होते. बाबांना सगळं ऐकून खूप चीड आली होती. त्यांनी खूप बडबड केली त्यांना आणि कसलीही रक्कम परत करणार नाही म्हणून साफ नकार देऊन टाकला. आई पण चिडली होती. ती पण पोलिसात तक्रार करू असं देखील म्हणाली. तर ते नालायक प्रधान म्हणाले, तुम्ही भरपाई दिली नाही तर आम्ही न्यूजपेपरवाल्यांकडे जाऊ, त्यांना खरं काय ते सांगू. लग्नात नेमकं काय घडलं होतं. जिजूंनी पत्रकारांना दिलेली माहिती खोटी आहे. तुमच्याकडून भरपाई तर घेऊनच वर जिजूकडून पण नुकसान भरपाई मागू खोटी बातमी पसरल्याबद्दल. मीरा रागात त्या प्रधानांना आठवून सगळं सांगत. काय? इतकं सगळं घडलं आणि मला कुणी काही सांगितलं नाही? भरपाई हवी आहे का त्या प्रधानांना? देते मी. हो दिदू, त्यांना चांगली शिक्षा व्हायला हवी. त्यांच्यामुळे आज बाबांना पार्ट टाइम जॉब करावा लागतोय. बाबा कारखान्यातून काम करून चौकातल्या त्या कपड्याच्या शोरूममध्ये जातात जॉबसाठी. त्यांचं अकाउंटचं काम करून देतात. आईने पण यावेळी जास्तीची ऑर्डर घेतली होती. पण तरी खुशी बोलता बोलता अचानक थांबत. तरी काय? तरी दागिने गहाण ठेवायची वेळ आली. काय? अगं चाललंय काय घरात? प्रधान काय, पार्ट टाइम जॉब काय, आता हे दागिने गहाण कशासाठी ठेवले गहाण? आणि बाबांना माहितीये? नाही नाही, त्यांना काही माहिती नाही. तुला माहितीये ना त्यांना काही आवडत नाही गहाण वगैरे ठेवलेले. अगं मग का ठेवले? हे पण त्या प्रधानांना देण्यासाठी जमवले का पैसे? नाही, ते ॲक्च्युली मला सगळं काही माहीत नाही, पण दिवाळीसाठी तुमच्या दोघांना सोन्याचा दा एखादा दागिना घ्यायची इच्छा होती आईची. तशी आई बाबांना म्हणाली, पण नंतर काय झालं माहीत नाही. त्या दिवशी अचानक आईने माझी चैन आणि तिचे कानातले आपल्या सोनार काकांकडे दिले आणि जिजूंसाठी सोन्याची अंगठी घेतली. आईने एवढं सांगितलं, ऑर्डरचे पैसे मिळणार आहेत लवकरच, तेव्हा सोडवून आणू दागिने, तोपर्यंत बाबांना काही सांगू नको. मीरा डोळे पुसत सगळं काही सांगत. दिदू अगं रडू नको ना तू, मला पण खूप रडू येते ग. सगळं काही ऐकून भावना अनावर झाल्या तशी खुशी तोंडावर हात ठेवून रडायला लागली.
रडू नको. तर काय करू? तेवढंच करू शकते ना मी आता. बाकी सगळं तर तुम्ही तिघांनी ठरवलं आणि केलं, पण एकाला पण मला सांगावंसं नाही वाटलं ना. मीरा, तू पण असं करशील वाटलं नव्हतं. तिथे मी मजेत दिवाळी साजरी करत होते आणि इथे तुम्ही सगळे. दिदू, I am sorry. आता सॉरी म्हणून काय उपयोग? वेळीच सांगितलं असतं तर हे नको ते उद्योग करायला नसते लागले. दागिने गहाण ठेवायची वेळ आणली त्या प्रधानांनी. त्यांना तर मी चांगलीच अक्कल घडवणार आहे. थांब, प्रभासच्या कानावर घालू सगळं. तोच त्यांना शिक्षा करू शकतो. खुशी घाईत मोबाईल काढत, थांब दिदू. आई पण प्रभास दादाला सगळं सांगायला निघाली होती, पण बाबांनी नाही जाऊ दिलं. अशी कोणती तक्रार केली तर त्यात तुझं, जिजू आणि दादासाहेबांचं पण नाव समोर येईल. त्या प्रधानांना काही फरक नाही पडणार, पण दादासाहेबांचं नाव खराब होईल. आधीच आपल्यामुळे त्यांना त्रास झालाय, आता पुन्हा ते सगळं नको उकरून काढायला, असं म्हणत होते बाबा. आणि आता इलेक्शन पण जवळ आलेत. या सगळ्या जिजूंची इमेज पुन्हा खराब नको व्हायला. त्यामुळे बाबा तयार झाले सगळे पैसे परत करायला. सगळं काही ऐकून खुशी तर डोक्याला हात लावून बसली होती. खरंच होतं ते, कितीही राग आला तरी सध्या तो राग काढण्याची ही योग्य वेळ नव्हती. पोलीस कंप्लेंट झाली तरी पुन्हा सगळी चौकशी, नको ते प्रश्न, आरोप. त्यामुळे तो मार्ग सध्या बंदच बरा. दादा आणि करणला सांगितलं तर लगेच मदत करतील, पण बाबांच्या तत्वात बसणार नव्हतं ते. शेवटी इच्छा नसताना पण तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करावा लागणार होतं आणि सगळंच विचार करून शांतपणे विचार करत लागणार होतं. ठीक आहे, मी माझ्या परीने हँडल करते हे. तोपर्यंत घरी कुणाला सांगू नको की मला काही कळलंय. जसं सुरू आहे तसंच चालू ठेव थोडे दिवस. काहीतरी मार्ग काढूया यावर. टेन्शन नको घेऊ, होईल सगळं ठीक. आणि हो, अजून तर उद्या आपल्याला जायचं सगळ्यांसोबत. माझी इच्छा तर होत नाहीये सगळं ऐकल्यावर जायची, पण आपल्यामुळे बाकी सगळ्यांचा मूड नको जायला. त्यामुळे तिथे कुणाला शंका येईल असं काहीही बोलू नको. हे दोन दिवस जाऊ दे, तोपर्यंत विचार करते या सगळ्या प्रकरणाचा. तू जा आता, तुझा लेक्चर आहे ना, मी निघते. आणि सांगितलेलं लक्षात ठेव. खुशीने तिचे डोळे पुसले आणि तिला पाठवून दिलं. ती गेली तशी खुशी थोडा वेळ तिथेच विचार करत बसली. एक क्षण हातात असलेला फोनकडे लक्ष गेलं तसं त्याच्याशी बोलावं असं खूप वाटून गेलं मनाला. पण सकाळीच त्याचा मेसेज आला होता, आज पूर्ण दिवस कामात असणार म्हणून. उगीच त्याला डिस्टर्ब करायला नको वाटलं. त्यामुळे तसाच मनाला आवर घातला आणि उठून घरी जायला निघाली.
खुशी, काय झालं? दोन वाजलेत रात्रीचे, अजून झोपली नाहीस तू? रात्री झोपेत असणाऱ्या करणचा फोन वाजला तसा तो उचलून घड्याळात पाहत विचारत. नाही झोपली, नाही येते मला झोप. तुम्ही फोन का नाही केला? त्यांनी फोन उचलला तशी ती तक्रार करत. हो, कामात होतो मी, लेट आलो हॉटेलवर. आल्यावर दादासाहेब होते, त्यांना पण प्रवासाचा थोडा त्रास जाणवत होता. थोड्या वेळापूर्वी झोपले ते. उशीर झाला होता ना, मला वाटलं तू झोपली असशील म्हणून मी फोन केला नाही. करण माहिती देत. काय झालं दादांना? तब्येत ठीक आहे ना त्यांची? डॉक्टरला बोलावलं की नाही? खुशी काळजीने विचारत. हो हो, केलंय सगळं, ठीक आहेत ते. इतकं काही नाही. कामाच्या गडबडीत नेहमीची गोळी घ्यायला विसरले म्हणून थोडा त्रास झाला, पण आता ठीक आहेत. डॉक्टर चेक करून गेलेत, काळजीचं काही कारण नाहीये. करण तिची काळजी कमी करत सांगत. हम्म, ठीक आहे. तुम्ही कसे आहात? खुशी त्याची चौकशी करत. मी ठीक आहे, पण तुला काय झालंय? अजून का झोपली नाही? माहीत नाही, तुमची आठवण येत होती खूप, बोलावंसं वाटलं म्हणून केला फोन. ती गालावर आलेला थेंब पुसत. दुपारपासून त्याची जास्तच कमी जाणवत होती तिला. खूपच एकटं एकटं वाटत होतं. आता तो सोबत असायला हवं होतं असं सारखं वाटत होतं. खरं तर त्याला सगळं सांगण्याचा विचार पक्का झाला तसा त्याला फोन लावला होता तिने. त्याला कोणतीही लपवाछपवी केलेली आवडत नाही हे सारखं मनाला घोळत होतं. संध्याकाळपासून घरात पुन्हा तेच शांततेचं वातावरण पाहून मन खिन्न झालं होतं. पण तरी कशीतरी स्वतःची समजूत काढत हसत खेळत वेळ मारून नेली होती. मीरा पण सांगितल्याप्रमाणे नेहमीचीच मज्जा मस्ती करत उद्या जायचं तर सगळं एक्सायटेड होऊन आईला आणि बाबांना सांगत होती. तिला शंका नको म्हणून आज विलासराव थकून आले तरी तिच्याशी रात्री गप्पा मारत बसले होते. सगळं कळत होतं त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून, पण हतबलपणे पाहण्याशिवाय पर्याय नव्हता. मनातली घालमेल सहन होत नव्हती तशी ती त्यांच्याजवळ बोलून मोकळं करण्याचा विचार करत होती. इतका वेळ विचार करून त्याला शेवटी सगळं सांगण्याचं ठरवलं. पण दादांचा विषय ऐकून पुन्हा विचार ढळमळीत झाला. तो तिथे लांब एकटाच, त्यात दादांची तब्येत, सगळं पाहून सगळं पाहता त्याला आता सांगणं नको वाटलं तिला. हॅलो खुशी, खुशी, अगं आहेस ना? हॅलो. इतका वेळ विचारात हरवलेली तिला करणने आवाज देऊन भानावर आणलं. हो आहे आहे, सॉरी, बोला ना.
काय झालं? कसला विचार करते? काही सांगायचं का तुला? करण तिची शांतता पाहून विचारत. नाही, काही नाही. तुम्ही करा आराम, मी पण झोपते. उद्या बोलूया. करण त्याचा थकलेला करण तिचा थकलेला आवाज ऐकून, नक्की ना? हम्म, नक्की. उद्या लवकर या आणि काळजी घ्या. हो, निघतो मी, मेसेज करतो. तू पण आराम कर, उद्या जायचं ना? बाय. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट्स करा आणि चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला काही हरकत नाही. धन्यवाद मंडळी.